नमस्कार. हा आमच्या गावातला आठवड्याचा बाजार आहे. आमच्या गावातले शेतकरी तसेच आजूबाजूच्या गावातले शेतकरी त्यांच्या शेतात पिकवलेल्या भाज्या, काही इतर काही जे काही असेल माल तो विकण्यासाठी आमच्या गावामध्ये येतात. आणि बाजारासाठी पण आमच्या गावातले तर लोक असतातच, पण आजूबाजूच्या गावातले पण पुष्कळ सारे लोक आमच्या गावात येऊन भाजीपाला आठवड्याचा खरेदी करून घेऊन जातात. शेतकरी शेतातला माल, कांदे, बटाटे, काकड्या, भाज्या, पालेभाज्या हे सगळं घेऊन बसतात. शेंगा, फळं असतात, पपया वगैरे असे घेऊन बसतात. पण इतर लोक आहेत ना, आता आता त्यांची पण दुकानं असतात. भेळ किंवा इतर काही दुकानं, चप्पल किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू असतात ना, ती प्लॅस्टिकच्या वस्तूंची दुकानं, भांड्यांची दुकानं, ही इतर जी दुक लागणाऱ्या वस्तू आहेत आपल्याला, सुकट, बोंबील, सुकी मच्छी, ही सगळी दुकानं पण आमच्या इथे लागलेली असतात बाजारामध्ये. म्हणजे काय तर आठवडाभर जे काही आपल्याला लागतं जे ते सगळं खरेदी करून एकदाच ती लोकं बाजारातनं जातात आठवडाभराचं. आता आम्ही धन्यवाद.